तुम्हाला बंदोबस्त ठेवलेला आहे, कशासाठी बंदोबस्त आहे, काय सांगा?
या ठिकाणी जे हायवेचे काम पाहणारे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे पोलीस बंदोबस्ताची मागणी केली होती. त्या अनुषंगाने या ठिकाणी आज आपण बंदोबस्त दिलेला आहे. परंतु आम्हाला अशी माहिती मिळाली होती की त्या शेतकऱ्यांचा विरोध आहे म्हणून ह्या पुलासाठी. त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्यांना बोलवून आणि कॉन्ट्रॅक्टर यांना बोलवून या ठिकाणी माहिती घेतली असता त्या दोघांमध्ये सामंजस्याने जे काही त्यांच्या ज्या शंका होत्या त्या त्या कॉन्ट्रॅक्टर यांनी दूर केलेल्या आहेत, ज्या काही अडीअडचणी होत्या आणि त्यांचा वाद मिटलेला आहे. तरी देखील आपण एक प्रिकॉशन, काय वादविवाद होऊ नये म्हणून या ठिकाणी आपण माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे.
म्हणजे त्यांच्या शेतकऱ्यांच्या सहमतीने रस्त्यावर सुरू
हो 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 शेतकऱ्यांची सहमती भेटलेली आहे त्याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे सर्वांना विश्वासात घेऊन कुणाला कुणावरती अन्याय होणार नाही आणि कुणाला यातून काय कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही या गोष्टीसाठी आपण देखील त्यांच्या सर्व भावना विचारात घेतल्या होत्या, जेणेकरून शेतकऱ्यांना कुठल्या अडचणींचा सामना करावा लागणार आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये पण कुठलेही वादविवाद होणार नाहीत. तर त्या दोघांनी अतिशय सामंजस्याची भूमिका घेतली आणि हा वाद देखील मिटला. तरी देखील एक काही वादविवाद नको म्हणून आपण या ठिकाणी आज बंदोबस्त ठेवलेला आहे.
तर हा बंदोबस्त आजचे दिवस काम पूर्ण होईपर्यंत?
नाही, आजच्या दिवस म्हणण्यापेक्षा तसं की जर काही तसं जर काही वाटलं आपल्याला भविष्यात वादविवाद होत तर आपण हा बंदोबस्त कंटिन्यू करू शकतो, काही इश्यू नाही.